सध्या bhaskar jadhav यांची ही पोस्ट चर्चेत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार bhaskar jadhav हे नेहमीच आपल्या रोखठोक विधानांमुळे चर्चेत असतात. अनेकदा त्यांनी आपल्या आक्रमक भाषणानं विधानसभा दणाणून सोडली आहे. सध्या त्यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी संघटनेची मोठी जबाबदारी सोपवली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मोर्चे बांधणी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतायत. त्यातच आता bhaskar jadhav यांनी केलेली फेसबुक पोस्ट कमालीची चर्चेत आहे. त्यांनी यासोबत एक फोटो देखील अपलोड केलाय. bhaskar jadhav यांनी म्हटलंय की मी पक्षाच्या कामाकरता अनेक दिवस अनेक आठवडे बाहेर असतो. काल जवळजवळ अठरा दिवसांनी मी मुंबई, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करून घरी आलो. खरं तर पार थकून गेलो होतो. जेवण घेऊन सोफ्यावर बसलो आणि नेहमीप्रमाणे माझे दोन्ही चिरंजीव समीर आणि विक्रांत खोबरेल तेलाची बाटली घेऊन आले आणि माझ्या पायांना मॉलिश करून त्यांनी माझा शीण कुठच्या कुठे घालवून टाकला. म्हणून मी नेहमीच म्हणत असतो की माझ्यासारखा भाग्यवान, सुखी आणि श्रीमंत मी आणि मीच. माझी पत्नी, माझ्या सुना, माझ्या मुली, माझी नातवंड अशीच माझी काळजी कायम घेत असतात. अशी भावनिक पोस्ट bhaskar jadhav यांनी आपल्या फेसबुकवर शेअर केली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.